मंडळी, आता मी खाली आलेली आहे आणि भाजी आणलेली आहे. सगळं भाजी वगैरे आणून निवडून करून ठेवते आणि थोडंसं मस्त असं व्हेज घालून असं मी छान असं भात बनवणार आहे. म्हणजे रात्रीचं भात आहे थोडंसं, त्याला मी छान असं फ्राय करणार आहे आणि तेच खाणार आहे आता, कारण स्वयंपाक करत बसलं तर परत आणि वेळ बस होईल. मग मुलांना पण आणि मी पण तेच खाणार आहे, कारण वाया पण जाणार नाही आणि पटकन पण होऊन जाईल. कारण मला कपडे जे आहेत भरपूर आलेले आहेत, त्यासाठी मी थोडं आपल्याला जसं जमेल तसं मी करून घेत आहे. तर व्हिडिओ जर माझे आवडले तर नक्की लाईक मात्र करा, लाईक करायला विसरू नका. चला, मी आता तुम्हाला दाखवते मी मार्केटला जाऊन जे आहे काय काय आणलेलं आहे. तर स्टे ट्यून, व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा मंडळी, एकदाच मार्केटमध्ये गेलं ना, सगळं एकदाच घेऊन आलेलं आहे. दुधी, मटकी, बिनीस, ढोबळी मिरची आणि टोमॅटो, कोथिंबीर. आज कमी प्राईजमध्ये होते टोमॅटो, म्हणून म्हणलं टोमॅटो पण घेऊ. आणि बटाटे आणले 1 किलो, त्यासोबतच कोथिंबीर आणले. कोथिंबीर पण छान होती गावठीसारखी. मोठ्या जाड पानाची असलं तर कोथिंबीरसुद्धा घेत नाही. तर आता कुकरमधल्या छान असं तडका देऊन घेते. सगळं जे आहे घालून. रात्रीचं भात राहिलेलं आहे, वेस्टही होणे आणि मला थोडंसं काम करते वेळेस थोडं हेल्प पण होईल, कारण खूप कपडे आहेत मला शिवायचे. तर त्यासाठी मी घेतलेले आहे 4-5 टोमॅटो आणि आपलं चॉपर घेतलेला आहे. फटाफट सगळं कटिंग करून घेते. कांदे वगैरे घेऊन हे छान 2-3 कांदे, कोथिंबीर सगळं. तर मंडळी, मी सगळं काही घेतलं तिथं येते वेळेस आणि मला नेमकं राहिलं काय म्हणजे, तर बघा, मी सगळं घेऊन आले होते आणि वांगे घेतले होते, बरीच खावं वाटत होतं मग, आणि मी घेतले होते गाजरं. तर मी ते सगळं तिथं गाडीवरच ठेवून आले, कारण मला लक्षातच राहिले. पैसे दिले आणि 95 रुपीज झाले होते. 5 रुपये जे आहे त्यांनी नंतर सुट्टी दिली. मी त्याच्यासाठी खिशात मॅक्सीला माझ्या या मॅक्सीला खिसा आहे, मी त्याच्यामध्ये घालण्याच्या नाद्यामध्ये मी जे आहे काढून ठेवले होते तिथं असं गाडीवर त्या. आणि नंतर मला ती भाजीचं उचलायला आठवणच राहून गेली माझी. व्हिडिओ करता करता ते लक्षात आलं आणि आता वाजलेले आहे 2, तर तो आता तुम्हाला काही भेटणार. यशचे पेपर चालू झालेले यशचे, तर मग याचे पेपर चालू झालेले आहेत. यश म्हणला की मम्मी थांब, मी जाऊन येतो. त्याची फाईल आणि पेन घेतले. तो कॉलेजहून आला आत्ताच आणि त्यालाच पाठवून दिले. बघू, असलं तर माझं गाजर तर भेटतील. कधी कधी काय होते ना मंडळी, जे आपल्या इकडचे भाजीवाले आहेत ना, तर 2च्या नंतरसुद्धा कधी कधी असतात 5-10 मिनिट वगैरे. तर नशीब माझं की मला यश आणायला गेल्यामुळं ते मला भेटलं. तर छान मी असं बघा राईस बनवून घेतलेला आहे आणि खूप छान झालेला आहे, एकदम छान कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती भयंकर कलर आलेला आहे. तर चॉपर घेतल्यामुळं काय झालेलं आहे, खूप छान असं कोणतीही भाजी वगैरे करायला एकदम छान त्याच्यामध्ये मुरले जातात पदार्थ तेलामध्ये, एकदम छान बारीक चॉप झाल्यामुळं. तर खूप छान राईस झालेला आहे. तर आम्ही तिघंही आता लगेच जेवण करून घेतो, कारण आम्ही कधीही ना तिघं एकत्रच बसतो आणि नाहीतर मुलं जे आहे जेवत नाही, तसंच राहते. तर जेवण करून लगेच मी वरती जाणार आहे.
तर बघू शकता इथं काकडी आणली होती, तर काकडीसुद्धा कापून घेतलेला आहे मी. तर बघा आता सगळं जे आहे मी कापून चिरून घेतलेलं आहे काकडी वगैरे. या मंडळी तुम्ही पण जेवण करायला.
तर मंडळी, हा ब्लाऊज जो आहे मी तुम्हाला आधी पण दाखवला होता. तर हा कस्टमरची रिक्वेस्ट होती की मला हा जरा जास्ती डीप वाटत आहे म्हणत होता. तर त्याच्यासाठी मी थोडंसं वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करत आहे, म्हणजे जेणेकरून हे झाकल पण आहे जास्ती पसरट पण होणे. तर कपडा होता माझ्याकडे, मी थोडं त्याच्यामध्ये जरा काहीतरी पॅटर्न वगैरे द्यायला बघत आहे. आणि लेस जी आहे मी काढून टाकलेली आहे, कारण त्यांना ते लेस आवडली नव्हती. मग आता त्यांच्या म्हणण्यानुसार मी काढून टाकलेली आहे. पण हे जे बॅक पॅटर्न आहे ना त्याला चांगलं जे आहे लुक तेव्हाच येतो एक आउटलाईन दिल्यावर. तर तो आउटलाईन केलेला आहे, तर म्हणून मी थोडंसं असं इथं डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे डेकोरेशन म्हणजे असं थोडंसं पॅटर्न दिलेलं आहे, बटन लावलेलं आहे आणि तो वेल वगैरे काहीतरी असं वेली वगैरे करायचा विचार चालू आहे. अन्यथा याला धाग्याचा वर्क करावा लागेल. हा जो डीप आहे याचं डीपनेस जे आहे झाकण्यासाठी, तर तिथं छोटं छोटं असं वर्क केलं तरीसुद्धा हा झाकून जाईल जेणेकरून. तर बघूया आता एवढंसं केलेलं आहे. आणि तिला फिटिंगलासुद्धा थोडंसं प्रॉब्लेम झाला होता खाली, तर मी याला खोलून, मला माहिती होतं थोडंफार माझ्याकडून पण इथं मी मिस झालं होतं. तर आता इथं मी सगळं जे खोलून आहे याची कटिंग करून घेतलेली आहे थोडंफार, इथं फिटिंग छान बसावं यासाठी. तर याला परत इथं थोडंसं फिटिंगमध्ये प्रॉब्लेम होत होता, तर इथं मी थोडंसं कटिंग वगैरे करून छान असं दोन्हीकडचं कटिंग करून घेतलेलं आहे. फक्त आता सिलाई मारून फिटिंग करायचं आहे, नंतर तुम्हाला मी दाखवते.
तर मंडळी, या ब्लाऊजची स्टोरी पण वेगळीच आहे, कारण आहे ना ननंद भावजया दोघींना फिटिंगला बसायला पाहिजे असं यांची इच्छा आहे. तर त्या हिशोबानं मी जसं सांगितलं त्या हिशोबानं करत आहे.
तर बघा मी आता तुम्हाला दाखवते, हा ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे नंतरनं तिला. तर व्ह्यू जर ती शेअर केली असेल तर मी तुम्हाला याचा रिव्ह्यूसुद्धा दाखवते. तर कस्टमर दाखवायला पाहिजे आणि बघूया, तुम्हाला शेअर करेनच.